राष्ट्रीय बजरंग दल जळगाव जिला के मंत्री है और बजरंग दल क्या है, आप सब जानते हैं. आइए, 2 मिनट आपको कुछ मार्गदर्शन करेंगे. जय श्री राम.
जय श्रीराम. जय श्रीराम. जय गोमाता, जय हिंदू राष्ट्र. सर्व हिंदू बांधवांना, माझ्या माता बहिणींना आहे, आपण सर्व एक हिंदू म्हणून एकत्र आलोय आणि हिंदू म्हणूनच एकत्र राहायला पाहिजे. इथं भरपूर जाग जागून आजूबाजूला काही काही इतर सर्व समाज आलेले असेल, पण एक हिंदू म्हणून आलेले आहे आपण. आणि आता तर आपल्याला वेळ अशी आलेली आहे किंवा धर्मरक्षण पहिले पाहिजे आपल्याला. धर्मरक्षण जर बटोंगे तो कटोंगे, बरोबर आहे. योगी बाबांनी मी तेच सांगितलं, जर आपण जातीवादमध्ये बटू म्हणजे बटोंगे तर कटंगे. जेवढे आपण जातीवादमध्ये वाटवू, एक हिंदू सगळे जण वाटवू, तर त्या दिवशी सगळे हिंदू कटणार आहे, हे लक्षात ठेवजा. कारण आपल्याला आता आहे ना, स्वतःची सुरक्षा करण्यासाठी तुम्हाला एक धर्मरक्षण असं काही आपल्या संतांना, गुरुजींना जर सांगितलं नसेल आपल्याला सर्व मार्गदर्शन पुढे देण्यासाठी, तसं आपण असे काही संत लोकांचं मार्गदर्शन घेण्यासाठी सर्वांनी म्हणजे एकत्र येऊन हिंदू राष्ट्राची बी ताकद दाखवायची आहे. आणि जय श्रीराम, जय माता, जय हिंदू राष्ट्र.